नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात YouTube channel ज्याचं नाव आहे रोखठोक KHALAPUR News आणि मी तेजस देशमुख. आज होनाळ ग्रामपंचायतच्या हद्दीतील जो गटराचा पाणी आहे, सांडपाणी, तो आज सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या खात्याखाली येत असून मुख्य रस्त्यावर आज सांडपाणी वाहत आहे. त्याचा शेजारील गावांना, नागरिकांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना प्रचंड त्रास होत असून गेल्या महिन्याभरापूर्वी आपण ग्रामपंचायतीला अर्ज केला असता आज त्यावर महिना उलटूनही कोणत्याही प्रकारची त्याच्यावर काम झालेले नाही. जो पाणी वाहतोय तो वाहतोय, नागरिकांना त्रास होतोय तो होतोय. त्याचीच विचारणा करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुकाध्यक्ष प्रवीणजी भालेराव यांनी ग्रामसेवक यांच्या कार्यालयात जाऊन थेट त्यांच्याशी चर्चा करून भेट घेतली व ग्रामसेवकांनी येत्या काही दिवसात व्यवस्था करून देण्याचे आश्वासन दिले.
आजची तारीख आली आपल्याकडं,
हो.
अजून त्याच्यावर काय कारवाई होई नाही आपल्याकडून. का उशीर होत का उशीर होतोय आपल्याकडून?
सांडपाण्याचा ना उशीर आता प्रोसिडिंग लिहून त्यांना पत्रव्यवहार करणं चालूच आहे. आपण काय स्पॉट व्हेरिफिकेशन केला, सरपंच, सदस्य, मी स्वतः जाऊन दोन वेळा जाऊन बघितलं. आता ते आहे पी डब्ल्यू डीच्या अधीन आहे तो रस्ता, आपल्याला डायरेक्ट फोडता येणार नाही, बरोबर ना? त्याच्यानंतर त्यांचं परवानगी घेतल्यानंतर सरपंचांनी सांगितलं त्यांचे जो ठेकेदार आहे तो करून देणार आहे, त्याला वेळ जातो.
कसं आहे, आमचा चौदा तारखेचं पत्र आहे.
हा, तुमचा तुमचा ग्रामसभेत झाला निर्णय. ग्रामसभेत सांगितलं की संबंधित ठेकेदारांना तुम्ही बोलवा, बोलव्या बोलवल्यानंतर त्यांच्यामार्फत करून घ्या. तरी आम्ही त्यांना जो ज्याची घाण येते अनिकेत पाटील ना, अनिकेत देशमुख, त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे. ते बोलतात भाऊसाहेब दिवाळी आहे, दिवाळी झाल्यानंतर आपण करू. आता मी आलो आज हजर झालो, मी गेलो तो रजेवर दिवाळी झाल्यानंतर. ओके.
विषय कसा आहे की हा पाणी आत्ताच नाही, जवळपास दोन तीन वर्ष झाले तो पाणी नाही तो माझा पेपर.
हां, हे घ्या, हे पेपर हे तुमचं आहे प्रोसिजर.
हा हा पाणी जवळपास दोन तीन वर्ष झाले.
बरं. हं.
आज आम्ही त्याच्यावर बोलल्यानंतर तुम्ही कारवाई करताय, बरं ठीक आहे.
हो.
चौदा तारखेनंतर आपल्याकडनं काय पत्र गेले त्याची काय माहिती मिळेल?
हं.
तुम्ही तोंडी बोलून तो प्रश्न मार्गी लागणार नाही.
हो.
तुम्ही बोलत असाल की आम्ही संबंधित डिपार्टमेंटला जाऊन भेटलो किंवा ते येऊन पाहणी केली, तर नुसते पाणी पाणीवरच राहतो.
बर. बर.
तुम्ही पत्रव्यवहार केले का आपल्याकडून, ग्रामपंचायतकडून? तुम्ही जसं म्हणताय की आपण त्याला तिथं गटार खोदू शकत नाही, ते पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत आहे.
हो. हं. हं.
मग तसं तुम्ही काय त्यांना पत्र दिलं आहे का? कारण विषय काय माहिती आहे, खूप त्रास होतो त्या पाण्याचा.
बरोबर आहे.
शाळेची मुलं तिथनं चालत जातात, मोठी गाडी तिथनं गेली का ते पाणी त्यांच्या अंगावर उडते.
हं.
एवढी भयान परिस्थिती असताना तुम्ही एवढं नॉर्मली कसं घेऊ शकताय?
आज चौदा तारीख आली आहे, आज तुमच्याकडे वीस दिवस झाले तुमच्याकडे पत्र
तुमचा प्रश्न संपला असेल तर मी बोलतोय. संपला का?
तसं का हां, जे काय असेल पत्रव्यवहार केलं ते आम्हाला जरा दाखवा, नाही तर आम्ही संबंधित ठिकाणी मग वरती जातो.
बर, हो, बरोबर.
तुमच्याकडनं नसेल काय तर सांगा.
आता ऐका, तुमचा जो पत्र आला ज्या दिवशी ग्रामसभा चालू होती त्याच दिवशी घेतलं, त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्यावर जे चर्चा झाल्यानंतर जे काही घडलंय त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की सरपंच संबंधित जो तक्रारदार आहे, ज्याच्या विरोधात आपण तक्रार केलं, ज्याची घाण येते तिथून, अनिकेत देशमुख आणि संबंधित ठेकेदार आणि आपला कोण अभिजित देशमुख,
हं. हं.
नाही, P W D
हा P W डीचा तो, त्यांनी स्पॉट व्हेरिफिकेशन केलं. त्याच्यानंतर दिवाळी झाल्यानंतर करतो म्हणून सांगितलंय. आता मीच आज हजर झालोय, आपण पत्रव्यवहार अजून केलेला नाही, फक्त स्पॉट व्हेरिफिकेशन.
का केलं नाही साहेब तुम्ही? जे ज्याच्या संबंधित जी जागा आहे, अनिकेत देशमुख कोण असेल त्यांनाही तुम्ही पत्रव्यवहार दिलं पाहिजे ग्रामपंचायत थ्रू.
हां, हो, नाही, संपर्क करून त्यांना सूचना दिल्या, पत्रव्यवहार नाही झाला.
संपर्कामध्ये काय होत नाही ते आम्हाला माहिती आहे, का केलं नाही तेच म्हणतोय.
मीच रजेवर होतो ना, मीच रजेवर होतो.
तुम्ही दिलं पाहिजे. अहो चौदा तारखेचे तुम्ही कधीपासून रजेवर आहे साहेब?
मी या दिवाळीची सुट्टी लागली समजा कधी बावीसपासून ना, बावीसच्या नंतर मी सत्तावीसपासून रजेवर आहे, आज आलोय. ओके, आता करू आम्ही आमच्या लेवल.
म्हणजे बावीस तारखेपासून तुम्ही तुम्ही जवळपास पंधरा एक दिवस सुट्टीवरच आहेत.
हो, गावाकडे होतो.
ठीक आहे, आता तुम्ही तातडीने जे संबंधित त्यांना पत्र काढा आणि ते लवकर लवकर करून घ्या अशी विनंती करतो तुम्हाला.
बर, ओके, नक्कीच.
त्या खड्डा काय मारायला ना सध्या तात्पुरता.
दादा, ती गोष्ट कुठल्याही माणसाला खटकणारी आहे. बघा, पहिली गोष्ट, मी स्वतः गेलो ना तरी तो पाणी टू व्हीलरवाल्याच्या अंगावर येतोय आणि तो घाण पाणी आहे का, तो शुद्ध नाही आहे, हे मी रियालिटी खात्री केली. त्याच्यानंतर मला जे काय यंत्रणा हलवायची आहे, संबंधित अनिकेत देशमुखला चार वेळा फोन लावला, तो दोन दिवस आजारी होता, या दादांचा फोन आला, यांना पण सांगितलं, म्हटलं तो आजारी आहे, कॉन्टॅक्ट झाला आपला मध्ये. मी म्हटलं अनिकेत पाटला, अनिकेत देशमुखला सांगितलं, सरपंचाला तुम्हाला हे पण बोललो मी की तुम्ही सरपंचाला पण सांगा मी रजेवर आहे, बरोबर ना? रजेवर असताना पण या बंधूचे फोन आले मला, मी आज हजर झालो, हे बघा हजार रिपोर्ट हातातच आहे, तो बघा हजार रिपोर्ट पाठवतोय.
बरं, मी काय बोलतो, त्यांना तात्पुरता पाण्याची दर बंदच करायला सांगा संस्कारावर मारायला, तोपर्यंत बाकी तुमचा डिसिजन घ्या तुम्ही.
हा, शोषखड्ड्यासाठी पण जागा बघितली आम्ही. आता उन्हाळ्यात तेवढंच तेवढं पाणी तिथं शोषखड्डा केला ना तर तिथल्या तिथे थांबल, त्याच्यासाठी पण जागा नाही आहे. आता आम्ही ड्रेनेज काढला अलीकडनं, तिथं गेट तयार केला, त्यांना आम्ही मार्ग पण सांगितला की तू डायरेक्ट अशी एक नाली काढ आणि नदी नदीत सोड, हा पण मार्ग सुचवला ना त्याला. याच्यावर तुमच्या अर्जावर काय आम्ही काय एकदम आराम नाही करत मित्रा, याच्यावर इम्प्लिमेंट चालू आहे आमच्या लेवलनी.
साहेब आम्ही एक कसं आहे माहिती आहे का, आम्ही घेतलं स्थानिक नागरिक आणि आम्हाला तो त्रास होतोय. आणि मी काय म्हणतो तुम्हाला, पहिले पहिला शब्द माझा पहिला शब्द माझा कसा आहे, एक दोन वर्ष झाले पाणी तसंच रस्त्यावर चाललंय वाहतंय.
मी या भावना मी सांगितलं ना स्वतः तुम्हाला दादांना शेअर केलं ना. हो, आता एक गोष्ट, एक काम करा, तुम्ही सरपंचाची आणि बॉडीची मीटिंग लागेल त्यावेळेस नाही झालं तर तिथे या, त्याचे सांगतील तुमच्याला तुम्हाला काय बोलतील ते.
आणि ते
मला जे सूचना सांगितलं मी त्यांच्यासोबत त्यांना चर्चा झाली.
साहेब आम्ही तुम्हाला पत्र दिलं आहे, त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. आम्ही प्रत्येक वेळेला ऐका, आम्ही प्रत्येक वेळेला त्यांच्याकडे म्हणजे तुम्ही बॉडीमध्ये या, आम्ही येणार नाही.
मला काय यस यस बर,
जर तुम्ही कारवाई केलं नाही तर आम्हाला वरती पण जाता येतं, आम्हाला आंदोलन करता येतं, आम्हाला उपोषण करता येतं.
येतं, नक्कीच नक्कीच.
आज तुम्ही आम्ही पत्र दिलं आहे, मला चार दिवसात त्याचं उत्तर द्या, तुम्ही काय काय प्रोसेस केले, काय नाही केले, होणार आहे की नाही होणार, त्या पद्धतीने आम्ही पुढे जातो.
बर बर, ठीक ठीक, ओके, ठीक, या, धन्यवाद.
ठीक आहे.